प्रतिक्रिया काय असणार?
आजचा दिवस आणि आजचा निर्णय हा ऐतिहासिक आहे. शिंदे सरकारचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. जरांगे पाटलाचे सुद्धा आणि समाजाचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. जरांगेची जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. दोन पिढ्याची मागणी माननीय शिंदे सरकारने, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार यांनी पूर्ण केली, याचा निश्चितपणे मनामध्ये आनंद आहे. आणि खरं तर गरजवंतांनी योग्य तो उपाय या सर्व बाबीचा घ्यावा अशा प्रकारची माझी गरजवंताला विनंती आहे. खरं तर गेले अनेक वर्षाचा लढा आज जवळपास या विजयामध्ये रूपांतरित झालेला आहे. त्यामुळं एक आनंद निश्चितपणे मनाला आहे. गेले अनेक दिवस मी या लढ्यामध्ये सहभागी होतो आणि त्यामधून यश मिळालं, हे टिकावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. खरं तर कोणी आव्हान दिलं तरीही सरकार सक्षम आहे या आव्हानाला तोंड देण्यासाठी. त्यामुळं मला असं वाटतं की हा लढा आनंदाने कोणालाही न दुखवता, कोणाच्याही न घेता, काढून न घेता हे आरक्षण दिलं गेलं, या बाबीचा पूर्णपणे आनंद माझ्या मनामध्ये आहे आणि हा आनंद साहजिक आहे.